ठाकलोसे द्वारी उभा याचक भिकारी, मज भीक काही देवा प्रेम भातुके पाठवा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी दारात उभा आहे. आणि काय म्हणून उभा आहे, तर एक याचक आहे आणि भिकारी आहे. दोन्ही शब्दाचा अर्थ थोडासा वेगळा आहे. याचक म्हणजे सुद्धा मागणारा आणि भिकारी म्हणजे सुद्धा मागणाराच, पण फरक असा आहे, ज्याच्याकडे काहीच नाही तो जेव्हा मागतो तो भिकारी, पण ज्याच्याकडे असून सुद्धा मागतो तो याचक. स्वार्थासाठी याचक मागत नाही, भिकारी स्वतःच पोट भागवण्याकरिता मागतो. भिकारी हा याचक असतो, पण याचक हा भिकारीच असतो असं नाही. आता रावण सुद्धा रामायणातली कथा आहे, मागायला गेला होता ज्यावेळेस वनवासामध्ये होते प्रभू रामचंद्र, त्यावेळेस रावण पण भिकारी होता का? पण मागायला तर गेला होता. म्हणजे याचक भिकारी असू शकतो, पण भिकारी याचक असेलच असं नाही. असं आहे का? चुकीचं सांगितले, बरोबर ना? याचक हा भिकारी आहे असं नाही, याचक भिकारी नसतो, पण भिकारी हा याचक असतो. म्हणजे रावणाने मागितलं, काम होतं म्हणून मागितलं, पण मुळात रावण भिकारी आहे का? ज्याची सोन्याची नगरी आहे तो रावण भिकारी कसा असेल? पण तो रावण याचक आहे. आता आपण घाटावरती बघतो किंवा फुटपाथवरती बघतो, ते मागतात, ते कोण? भिकारी. पण तुकोबाराय मागतात ते कोण? याचक. विठ्ठल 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 विठ्ठल. आता तुकोबाराय काय म्हणतात आजच्या अभंगामध्ये? याचक भिकारी, म्हणजे मी याचक आहे आणि भिकारी असा दोन्हीही प्रकारचा आज मी आहे. आता तुकोबारायांना भिकारी म्हणून घेण्यात आवडच होती. आम्ही सदैव सुडके. अजून एक प्रमाण आहे जे सर्वांच्या ज्ञातच आहे, होईन भिकारी पंढरीचा वारकरी. तुकोबारायांना भिकारी होण्यात जास्त आवडायचं. मग तुकोबारायांना प्रश्न केला, तुम्हाला का भिकारी व्हायला आवडतं? तुकोबारायांनी उत्तर दिलं, त्याला कारण आहे फक्त समाज, ही लोक. का तर लोक आपल्या जवळ येतात ही आपल्यासाठी नाही, तर लोक आपल्या जवळ येतात आपल्या जवळ पैसा असेल तर, आपल्या जवळच्या पैशासाठी लोक आपल्याकडे येतात. आणि तुकोबारायांना हेच नको होतं, आपल्याकडे लोक आले नाही पाहिजे. कारण तुकोबारायांनी जो मार्ग निवडला होता तो साधनेचा मार्ग होता आणि त्यामध्ये त्यांना एकांत हवा होता, म्हणून तुकोबारायांना भिकारी म्हणून घेण्यात आनंद होता. आता भिकारी तर ठीक आहे, कारण भिकारी तुकोबारायांनी स्वतःकडे लोक येऊ नये म्हणून मागितले, पण याचक का? कारण तुकोबारायांना मागणं कधीच आवडलं नाही. तुकोबाराय दोन दोन दिवस उपाशी राहिले, पण कधी कुणापुढे मागितले का? नाही. तुकोबारायांची पत्नी अन्न अन्न करून मेली, पण तुकोबारायांनी मागितले नाही. याचक या शब्दाचा सुद्धा तुकोबारायांना तिटकारा होता, विरोध होता. मग तुकोबाराय आजच्या अभंगात मी याचक आहे असं का म्हणतात? एखाद्या गोष्टीचा माणूस विरोध करतो किंवा निषेध करतो तरी सुद्धा ती व्यक्ती त्या मार्गाला जाते. त्यामागे असतं ते कारण म्हणजे परिस्थिती आणि वेळ, आणि परिस्थितीमुळे बदलते ती मनस्थिती. परिस्थिती अशी काहीतरी होती की तुकोबाराय म्हणतात मी याचक देखील आहे आणि आज भिकारी देखील आहे. मग तुकोबाराय याचक झाले का झाले असावे? कारण तुकोबारायाने भक्तीचा मार्ग निवडला होता. तुकोबाराय ज्या आश्रयात जात होते ती भक्तीची साधना होती. आणि भक्ती करण्यासाठी भक्ती करण्यासाठी भक्तीची सामुग्री असावी लागते. आता बरेच जण शेतकरी आहेत तर त्यांना माहितीच असेल, शेती करण्यासाठी शेतीची साधने असतात. किराणा जरी व्यवसाय असला तरी त्यात सुद्धा साधन असतात, सामुग्री असते. आता शिक्षक जरी असला तरी त्याच्याकडे साधन असते, ते म्हणजे पुस्तक, ग्रंथ हे त्यांना असावंच लागतं. मग भक्तीची काय सामुग्री आहे, भक्ती करण्यासाठी कोणतं साधन आहे? आता संतांनी, अनेक संतांनी सांगितलं की भक्ती कशी करायची.
भावेवीण भक्ति भक्तिविना मुक्ति। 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 भावेवीण भक्ति भक्तिविना मुक्ति।
म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.